सौदागर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची प्रस्तुती. दिग्रसमधील एकमेव सुसज्ज layout Shivraj Park, garden, fountain, street light, cement कॉन्क्रीटचे रस्ते, सिमेंट कॉन्क्रीटच्या नाल्या, संपूर्ण लेआउटला वॉल कंपाऊंड, प्लॉट, स्वतंत्र बंगले विक्री सुरू. प्रस्तुत करता हाजी मोहम्मद एजाज सौदागर, हाजी मोहम्मद सलीम सौदागर, ॲडव्होकेट मोहम्मद जावेद अब्दुल हक, मोहम्मद जिया सौदागर. Mobile number 8830962525. Booking करिता संपर्क केशव भिसे, मोबाईल नंबर 9850914014. सागर पवार, मोबाईल नंबर 7218153410. Shivraj park, Manora road, Kanoba petrol pump मागे, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. अरुणोदय विद्यालय लाख रायाजीच्या विद्यार्थ्यांचे भविष्य अंधांतरी. इंग्रजी विषयाच्या प्राध्यापकेची सततची गैरहजेरी. न शिकवता केवळ अर्धा तास हजेरी लावून परत जाण्याच्या कृतीमुळे विद्यार्थ्यांना नापास होण्याची भीती. शिक्षणाधिकारी यांच्याकडे विद्यार्थ्यांची तक्रार. विद्यार्थी प्रचंड दहशतीमध्ये. वर्ग 12वीची परीक्षा अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपली आहे. विद्यार्थी परीक्षेच्या तयारीला लागले असताना मात्र दिग्रस तालुक्यातील लाख रायाजीच्या विद्यार्थ्यांना आपले भविष्य अंधकारमय वाटत असल्याने अरुणोदय विद्यालयाच्या वर्ग 12वीच्या विद्यार्थ्यांनी गट शिक्षणाधिकारी यांच्याकडे तक्रार केली आहे. तक्रारीमध्ये विद्यार्थ्यांनी म्हटले की महत्वपूर्ण असलेल्या इंग्रजी विषय शिकवणाऱ्या प्राध्यापक शिल्पा राऊत ह्या हप्त्यामधून एक किंवा दोन दिवस येतात. ते अर्धा तासाच्या वर शाळेत थांबत नाहीत. तसेच त्या शाळेत तासिका घेत नाही. त्यांना जर इंग्रजी विषयासंबंधी विचारले असता विद्यार्थ्यांना अपमानित करतात. तर 12वीच्या विद्यार्थ्यांना इंग्रजी विषयामध्ये कोणकोणते लेसन आहे हे सुद्धा माहित नाही. जर का कुठे तक्रार केली तर शाळेचे 0 मार्क देऊन नापास करण्याची धमकी देतात. तसेच मुख्याध्यापक यांना जर काही तक्रार केली तर शाळेतून हाकलून देतात. त्यामुळे शिक्षणाधिकारी यांनी तक्रारीची दखल घेऊन कारवाई करून विद्यार्थ्यांना न्याय देण्याची मागणी केली. सदर शाळेला भेट देऊन मुख्याध्यापक यांची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला असता मुख्याध्यापकांनी या विषयावर काहीच प्रतिक्रिया देणार नसल्याचे म्हटले. तर विद्यार्थी प्रचंड दहशतीमध्ये दिसून येत होते. परंतु काही विद्यार्थ्यांनी याबाबत आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत.
मी केशव प्रकाश पारधी. आम्हाला टीचरचा खूप त्रास आहे.
नाव टीचरचं?
टीचरचं नाव शिल्पा राऊत. टीचर आम्हाला म्हणते की बुवा, आम्ही जर क्वेश्चन विचारला टीचरला पिरियडवर आल्यावर, तर टीचर डायरेक्ट म्हणते की बुवा, क्लासच्या बाहेर चालला जा, जास्तीचे क्वेश्चन विचारू नका.
आणि टीचर येतात का नेहमी?
टीचर 8 दिवसातून 2 ते दिवस येतात.
आणि पिरियड घेतात का?
पिरियड एक 9ला येतात, 10ला चालल्या जातात.
हां. आणि कोर्स पूर्ण झाला का इंग्लिशचा?
नाही.
मी सोमशेखर गुगाने. मॅडमचा आम्हाला प्रॉब्लेम आहे. मॅडम काही पण शिकवत नाही. 8 दिवसातून 2 दिवस येते. 7ची टायमिंग आहे कॉलेजची. मॅडम 9 वाजता येते, 10 वाजता घरी जाते. काही समजून सांगितलं तर काहीच सांगत नाही. पेपर जवळ आलेले आहे, पुढच्या महिन्यात नाही बोर्ड एक्झाम आहे. काय लिहायचं आम्ही पेपरमध्ये आता, आम्हाला कोण हे सांगत?
बरं, ते तुम्ही तक्रार केली यवतमाळला आहे की नाही?
हो. हो. हो.
तर त्या तक्रारीमध्ये असं लिहिलं तुम्ही की तुम्हाला काही शिक्षक धमकी देतात. काय धमकी देते?
की बा बोर्ड परीक्षा आहे, चांगले राहा नाही तर नापास करील, आमच्याच हातात नाही मार्क किती काय टाकायचे ते सर्व.
मग कोर्स इंग्लिशचा पूर्ण झाला नाही?
नाही, आम्हाला मुलीले पण कोण्याही धड्याचं नाव माहीत नाही, आम्हाला पण कोण्याही धड्याचं नाव माहीत नाही. मुलीले दबावात मी आणलेलं आहे, मुली काही बोलत नाही आता.
ठीक.
नाव.
मी शुभम जाधव. 3 तारीखला सरनं आम्हाला इन्व्हाइट केलं, शाळेत बोलवलं आणि पैसे नाही दिले म्हणून सरनं आम्हाला शाळेच्या बाहेर हाकललं. कोणत्याही वर्गात येऊ दिलं नाही, काही नाही. आमचा अपमान करून आम्हाला सगळ्याला वाटी लावलं, मुलीला पण लावलं. पण मुलीला आता थोडासा दबाव टाकला सरनं म्हणून मुली काही बोलू शकणार नाही.
पैसे कशाचे मागितले?
ते पैसे वर्ग सजावटीसाठी मागितले होते सरनं. आम्हाला काही सरनं सांगितले नाही पैसे द्या म्हणून. पैसे नाही दिल्या म्हणून आम्हाला बाहेर हाकलं शाळेच्या.
मी राहुल सुनील दुगाने. 3 तारीखला आम्हाला सरनं बोलावलं आणि 2 तारीखला सुट्टी नसून बी सुट्टी आम्हाला दिली आणि मॅसेज करून सांगितलं का तुम्ही येऊ नका 2 तारीखला. 2 तारीखला सुट्टी नव्हती तरी पण आम्हाला नाही सांगितलं. आणि 3 तारीखला ते सेंड ऑफ, 3 तारीखला वर्ग सजवण्याचा कार्यक्रम होता आणि आम्हाला आम्ही पैसे नाही दिले म्हणून अपमान करून वर्गाच्या बाहेर, शाळेच्या बाहेर काढलं आम्हाला त्यांनी.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.